चव्हाण प्रतिष्ठान मुंबई विभागीय केंद्र नाशिक, प्राध्यापक डॉक्टर अशोक पिंगळे लिखित व यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान मुंबई विभागीय केंद्रीय प्रकाशित वास्तव या पुस्तकाच्या प्रकाशनाच्या निमित्ताने आपण जमलेलो आहोत. दीड वाजलेला आहे, त्याच्यामुळे व्यासपीठावर जे मान्यवर म्हणते त्याच्यात फार वेळ जायला नको. मगाशी सर लवकर गेले कारण म्हणले त्यांची शुगर आणि जेवणाची वेळ झाली आहे. या गोष्टीची मला जाणीव आहे की व्यासपीठावरही अनेक ज्येष्ठ आहेत आणि यायला मला थोडा नाही दोन तास उशीर झाला आहे, याबद्दल मी मनापासून दिलगिरी व्यक्त करते. वेळेचं महत्त्व हे आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, पण भगरे सर आत्ताच निवडून आलेले आहेत. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने एक अतिशय प्रामाणिक कर्तृत्ववान सरांना तुम्ही निवडून दिलं, याबद्दल मी तुमच्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानते. आणि त्यांच्यावर प्रेम करणारे लोक इतके आहेत, अपेक्षांचाही डोंगर आहे, त्यामुळे गाडी इतक्या वेळा थांबली आणि लोक आम्हाला तिथून लवकर हलूही देईना, त्यांना नाही म्हणायची ही सोय नाही, कारण का ते प्रेम इतकं असतं. म्हणजे एकीकडे उशीर होतोय, तुम्ही वाट बघताय, पण दुसरीकडे त्या लोकांचा उत्साह, या दोघांमुळे. आणि फारशा वेळा मला आणि भगरे सरांना नाही म्हणणं फारसं सोपं पडत नाही, त्याच्यामुळे आमच्या दोघांच्या कार्यक्रमांना अनेक वेळा उशीर होतो. याबद्दल खरंच मी मनापासून दिलगिरी व्यक्त करते आणि आपला फार वेळही मी घेणार नाही. पण नाशिक आणि आमच्या कुटुंबाचे अनेक दशकाचे ऋणानुबंध आहेत. मगाशी विनायकराव पाटलांचा उल्लेख भाषणामध्ये झाला. विनायकराव पाटलांच्या कुटुंबाचे आणि आमचे, म्हणजे माझ्या जन्मापासून आधी विनायकराव पाटलांचे आणि आमच्या कुटुंबाचे अतिशय प्रेमाचे संबंध. त्यांना मी जन्मापासून ओळखते आणि माझ्या आयुष्यात दोन लोकांनी मला लहानपणापासून जर गोष्टी सांगितल्या असतील, माझ्या वडिलांनी मला कधीच गोष्टी सांगितल्या नाहीत, पण दोन लोकांनी मला, आमच्याकडे ते राहायला अनेक वेळा असायचे आणि आमच्या बाबांना नेहमीच घरी यायला उशीर व्हायचा आणि हे दोघं आमच्याकडे राहायचे अनेक वेळा. तर संध्याकाळी बाबांची वाट बघत बसायची तर काय करायची? माझं भाग्य की माझ्या लहानपणी ना आयपॅड होता, ना व्हॉट्सॲप होता, ना टी व्ही होता, त्याच्यामुळे एकामेकाशी संवाद करायला खूप वेळ असायचा. मी तेव्हा संध्याकाळी काळदाते काका आणि विनायकराव काका ह्या दोघांच्या कथा म्हणजे माझी आईची सुटका असायची. माझ्या आईला वेळ मिळायचा, कारण हे दोघं आले की अतिशय प्रेमाने त्यांनी मला इतक्या गोष्टी त्या काळात सांगितल्या आहेत आणि खूप वर्ष म्हणजे काळदाते काका आणि पाटील काका जाऊन थोडीच वर्ष झाली आहेत, पण ते आमचे प्रेमाचं जे नातं आहे हे आयुष्यभर माझ्या आयुष्यात ज्या ज्या पुरुषांचा इम्पॅक्ट झाला त्यापैकी हे दोन आहेत. आणि नाशिकला आल्यानंतर विनायक दादांची भेट न होणं ही आमच्यासाठी एक खूप म्हणजे एक दुःखाची पण ती गोड आठवण शेवटी ही मनात ठेवून आम्ही नाशिकला सगळे येतो. कुठलाही कार्यक्रम असू दे, मग त्याला पक्ष नाही, सगळ्या युनिव्हर्सल. मी त्यांना चिडवायची, तुम्ही सगळ्या पक्षाच्या कार्यक्रमाला असता. ते म्हणायचे हो मी युनिव्हर्सल आहे. मी त्यांना प्रायव्हेटली आलू चिडवायची. आलू म्हणजे बटाटा, आणि बटाटा म्हणजे उसको खीमा में डालो, रोटी में डालो, बिर्याणी में डालो, उसका सब्जी बनाओ, पावभाजी में डालो, तो सगळीकडे असायचा. आणि आम्ही दोघं चेष्टा मस्करीनी त्यांना प्रायव्हेटली मी चिडवायचे. म्हटलं तुम्ही, म्हटलं माझं असं काही नसतं, मी सगळ्या विचारधारांबरोबर असतो. कारण पटो ना पटो एका सशक्त लोकशाहीमध्ये ऐकलं आणि लोकांना समजून घेणं ही आपली जबाबदारी आहे. आणि ती विनायक दादांनी एक पालकत्व नाशिकचं घेतलं होतं. जो नाशिकला यायचा तो विनायक दादांना भेटल्याशिवाय कधीच जायचा नाही. त्यामुळे मला अनेक वेळा आता इथे आल्यावर असं वाटतं अरे विनायक दादा नाही. त्याच्यामुळे नाशिकचा दौरा माझ्यासाठी थोडासा अपूर्ण असतो, कारण ते अनेक वर्षात त्यांनी उभं केलेलं काम आणि नाशिकची एक खासियत आहे इथल्या संस्था. मी टकले साहेबांना नेहमी सांगते की संस्था कशा चालवायच्या ह्या नाशिककरांनीच राज्याला आणि देशाला शिकवल्या पाहिजे. का अतिशय सुसंस्कृतपणे, कमी खर्चामध्ये आणि एक पुरोगामी महाराष्ट्राचा विचार, त्याचा फार गाजावाजा न करता, म्हणजे प्रत्येक वेळीच मोठे, मी बघते नाशिककरांचे कार्यक्रम मोठे होतात पण त्याच्यात इव्हेंट मॅनेजमेंट नसतं. इथले लोक, त्याची विचारधारा आणि त्याचे एक लेवल जी नाशिकनी ठेवली आहे ती खरंच खूप कौतुकाची गोष्ट आहे. पुण्यामध्ये साधारणपणे आम्ही विद्येचं माहेरघर म्हणून नेहमी पुण्याची ओळख होती. हे दुर्दैव आमच्या पुण्यामध्ये, पुण्याला खरंच दृष्ट लागली. ड्रग्ज म्हटलं की पुणं, पोर्सचा ॲक्सिडेंट म्हटला की पुणं, लाठीचार्ज, गाड्या फोडो की पुणं, कोयता गँग पुणं, आणि त्याचबरोबर पाणी तुंबलं की पुणंच. जे काय पुण्यावर झाले मला कळत नाही. जे गडबडीची ब्रेकिंग न्यूज असते ती पुण्याचीच आजकाल असते. आणि पुण्यानंतर लोक संख्येमध्ये किंवा एक वाढणारे एक सेकंड ऑप्शन म्हणून नाशिककडे लोक रिटायर व्हायला म्हणून एक चांगलं शहर म्हणून एक ऑप्शन बघायचे, जसं पुण्याकडे बघायचे. हवा चांगली, सांस्कृतिक लोक, खूप चांगलं एक नाशिकची एक वेगळी ओळख होती. शिक्षण चांगलं, डॉक्टर चांगले, खूप मोकळ्या जागा. पण आज नाशिक ओळखू येत नाही. इंडस्ट्री एवढी वाढलेली आहे.
बंगले तर गेलेच, बिल्डिंगच दिसायला लागलेले आहेत. त्यामुळे आज नाशिक ही प्रचंड वेगाने जसं पुणं वाढलं त्या वेगानेच वाढतंय. माझी नाशिककरांना विनम्र विनंती आहे की काही चुका आमच्याकडे पुण्यात झाल्या असतील त्या तुम्ही करू नका. एक फोरम तुमचा नाशिककरांचा करा आणि त्या फोरमनीच सरकारवर एक प्रेमाचं दबावतंत्र हे ठेवलं पाहिजे की वाढ जेव्हा या राज्य शहराची होईल ती प्लॅन्डच पद्धतीने झाली पाहिजे. पुण्यामध्ये आज आमच्याकडे एवढी वाढ झालेली आहे, सुंदर सुंदर बिल्डिंग्ज आहेत, पण आमच्याकडे पाण्याचा पत्ता नाही. पाणी असेल, बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर हा एक खूप मोठा अर्बनायझेशनचा चॅलेंज. अनेक वेळा सत्तेतले लोक म्हणतात urbanisation is a very big opportunity. ती ऑपॉर्च्युनिटी आहे पण त्याच्याबरोबर चॅलेंज देखील आहे. आणि अनेक मोठी शहरं, आज कुठल्याही शहरात तुम्ही जा, पाण्याचा प्रश्न आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये तर पाण्याचा प्रश्न जो भगरे सरांनी भगरे सरांनी निवडून आल्यावर जेमतेम दोन सेशन झाली आहेत, पण दोन अतिशय महत्त्वाचे मुद्दे, एक म्हणजे कांद्याचा आणि दुसरा म्हणजे उत्तर महाराष्ट्रातल्या पाण्याचा प्रश्न हा त्यांनी मांडला आहे. आणि आश्चर्याची बात गोष्ट अशी झाली की जेव्हा आम्ही ते उत्तर आलं सरांना, त्याच्यात केंद्र सरकारने सांगितले की ज्या प्रकल्पाचा उल्लेख भगरे सर करत होते नारपारचा, तो त्यांनी रद्द केला आहे असं केंद्र सरकारने सांगितलं आहे. आणि महाराष्ट्र सरकारने असं सांगितलंय की दहा टी एम सीच्या पाण्याचं आम्ही नियोजन केलं आहे. हा दहा टी एम सीच्या पाण्याचा विषयच नाही आहे, हा किती टी एम सीचा विषय नाही, हा प्रकल्पाचा विषय आहे. आणि मला असं वाटतं की हा खूप गांभीर्याने राजकारण बाजूला ठेवून, कारण का पुढचे दोन तीन महिने या राज्यात महाराष्ट्र सरकारने कामच बंद केलं आहे, ते फक्त बहिणींच्या मागे आता पळत आहेत. कारण म्हणजे लोकसभेच्या आधीचा सरकार आणि लोकसभेच्या नंतरचं सरकार, लोकसभेच्या आधी बहिणी नको नको झाल्या होत्या आणि लोकसभेच्या रिझल्ट नंतर हव्या हव्या झालेल्या आहेत. समय में बहुत बडी ताकद होती है. मी आजच कुणाला तरी सकाळी एक नोट पाठवली, कोणीतरी मला एक जोक पाठवला. आता तो मी तुम्हाला सांगणार नाही काय आहे. काही गोष्टी पोटात ठेवायच्या असतात, सगळ्याच गोष्टी ओठात नसतात जायच्या. आणि तो जोक पाठवल्यानंतर मी त्या फक्त व्यक्तीला दोनच ओळी लिहिल्या, म्हटलं दोन गोष्टी, समय में बहुत बडी ताकद है, बाकी कुणाच्यात ताकद नाही, ती समयामध्ये म्हणजे वक्त में ताकद होती है. आणि दुसरी ताकद असते पेशन्समध्ये. म्हणजे कधी कधी न बोलूनच आपण युद्ध जिंकू शकतो, प्रत्येक गोष्ट बोलणं गरजेची नसते. आणि हे जे वास्तव तुम्ही पुस्तक लिहिलंय, हे वास्तव हे पुस्तक तुम्ही सगळं आदरणीय पवार साहेबांचं आणि तुमचं नातं आणि अनुभवावर पिंगळे सरांनी लिहिलंय. मला अनेक वेळा वाटायचं की आदरणीय पवार साहेब कमी बोलतात, त्याचा त्यांना खरंच करिअर वाईज, म्हणजे एक करिअर म्हणून आपण बघूया की एक व्यक्ती, राजकारण हा हिशोब नको करूया, एक जनरल एक लीडरशिपची क्वालिटी म्हणून आपण बघूया की त्यांच्या आयुष्याचं वास्तव हेच आहे की त्यांनी सगळी आयुष्यातली युद्ध ही फक्त कमी बोलून जिंकली. खरंच आहे, कमी बोलण्यात ही ताकद असते. हे मला उशिरा का होईना आयुष्यात कळलं, पण बेटर लेट दॅन नेवर. आणि कमी बोलणं, कारण आजकाल मीडिया बदललेला आहे, आयुष्य बदललेलं आहे, ॲक्शनला रिॲक्शन ही दिलीच पाहिजे हा आग्रह आमच्या पत्रकार मित्रांचाही असतो. आणि नाही बोललं तर ते नाराजही होतात कधी कधी, किंवा ठीक आहे तो त्यांचा अधिकार आहे. पण मला एक गोष्ट प्रकर्षाने जाणवते की कमी बोलणं ही खरंच मोठी ताकद आहे. प्रत्येक गोष्ट आपल्याला माहितीच आहे, कळलेलीच आहे, हा सांगण्याचा आग्रह कशाला. आणि मला एक पाच सहा वर्षापूर्वी काही लोकांनी सांगितलं होतं की पवार साहेबांवर आरोप प्रत्यारोप होतात, ते कधी उत्तर देत नाहीत, त्याच्यामुळे त्यांना संघर्ष जास्त करावा लागतो. जेव्हा साठ वर्षाचा आपण जर त्याचा लेखाजोखा घेतला तर सहन त्यांनी जास्त केलं असेल, पण शेवटी सत्याचाच मार्ग तोच यशस्वी होतो आणि त्याचाच विजय होतो. कारण मी विचार करते की बरं झालं मी मागच्या वर्षी गप्प बसले. खरंच आहे की मी, आणि एक वेगळी ताकद न बोलण्यामध्ये असते आणि वास्तव हेच असतं. त्यांनी नाव पण गमतशीच दिलंय, मी वास्तवमध्ये जगते, पुढे काय होईल काय होईल हे कुणालाच माहिती असतं, आपण त्या वास्तवातच जगलेलं असतं. त्याच्यामुळे आपल्याबद्दलही लोक काय बोलतात, अनेक वेळा आम्ही कार्यक्रमाला गेलो ना, लोक आमच्याबद्दलचे असे गुण सांगत असतात जे आम्हालाही माहिती नसतात. त्याच्यामुळे वास्तव ह्याच्यात जगणं जर माणूस असेल ना, तो माणूस सुखी असतो आणि समाधानी असतो. आदरणीय पवार साहेबांनी आयुष्यात अनेक संघर्ष केले. तुम्ही त्यांच्या आजारपणाचे उल्लेख केले, त्यानंतर राजकीयही संघर्ष त्यांनी खूप केले. आणि मला असं वाटतं की त्यांच्या आयुष्यातलं वास्तव असं आहे की ज्याला इंग्रजीत स्टील वॉटर्स असतात. जेव्हा स्टील वॉटर्स असतात ना, तेव्हा पवार साहेबांना कधीच मजा येत नाही. तेव्हा त्यांना काय काय होत असतं, अरे माझ्या गुडघ्यातच ताकद राहिली नाही, मला हेच होतंय, मला खोकलाच झाला, मला हे प्रॉब्लेम आला ना की त्यांचा गुडघाही दुखत नाही, त्यांना खोकलाही होत नाही आणि काहीच होत नाही. मग ते गाडीत बसून दौऱ्यावर गेले की मग माझी आई फोन करत राहते, साहेब तर फोन घेतच नाही, पी एल अरे बरं आहे ना, नाही साहेब भाषण करतात, काल तर खोकत होते, आता भाषण कसे करायला लागले. पण प्रत्येकाचं म्हणजे मी हे खूप सिरियसली, खूप सिनियर सिटीजन्स इथे बसलेत म्हणून आपल्याला विनंती करते की रिटायर कधीच होऊ नका, कधीच नाही. तुम्हाला जे आवडेल त्याच्यात तुमचं मन हे रमलंच पाहिजे. रिटायर हा कॉन्सेप्ट हा आपण हद्दपार केला पाहिजे, कारण का प्रत्येकामध्ये एक टॅलेंट असतं. आणि रिटायर तुम्ही साठ वर्षाला होता, साठ is the new seventy five आणि याचं कारण तंत्रज्ञान आहे. म्हणजे एकसष्टी करायचे, आता ते आउटडेटेड झाले. एकसष्टीवाला माणूस अजून ट्रेकिंग बिकिंग करत असतो. याचं कारण आपले हार्ट स्पेशलिस्ट आहे. हार्ट स्पेशलिस्ट तो माणूस जातो, सकाळी जातो, काय झालं? नाही, मला जर जरा अँजिओग्राफी करायला पाहिजे. ओके, करतो. तो जातो, अँजिओग्राफी करतो, अँजिओप्लास्टी पण करतो. दुसऱ्या दिवशी घरी जातो आणि तिसऱ्या दिवशी सकाळी वॉकला जातो आणि म्हणतो, अरे दोन दिवस आला, अरे अँजिओप्लास्टी केली, अँजिओप्लास्टी केली. ती अँजिओप्लास्टी तंत्रज्ञानामुळे इतकी सोपी झाली आहे की जणू काय दात काढल्यासारखं लोक आजकाल अँजिओप्लास्टी करून, कारण काही it's this is technology. टेक्नॉलॉजीमध्ये लोकांची आयुष्य, लाईफस्टाईल्स ही वाढली आहे, सुधारलेली आहे आणि त्याचा उपयोग तुम्ही केला पाहिजे. आणि empty mind is devil's workshop. जितका रिमा रिकामं बसू ना तितके प्रॉब्लेम्स वाढतात. त्याच्यामुळे माझं विनंती राहील संस्थेला आणि चव्हाण सेंटरला की आपण जे रिटायर झालेले लोक आहेत ना, यांच्या टॅलेंट पूलला राज्यासाठी काय उपयोग होईल हे काम आपण सुरू केलं पाहिजे. आता शिक्षण एवढी मोठी आपली संस्था आहे, एवढे आपले शिक्षक रिटायर होतात, त्या प्रत्येक शिक्षकाला पेन्शन असते, राईट? का नाही आपण सगळ्या शिक्षकांना आठवड्यातून एक किंवा दोन किंवा तीन तास त्यांच्या घराच्या जवळची, ह्या प्रस्ताव मी आपलं सरकार आल्यावर देणार आहे, मी खूप वेळा याचा विचार केला आहे की रिटायर माणूस घरी बसतो, तो वाचन करतो, त्यांनी फक्त त्याच्या जवळच्या शाळेमध्ये जाऊन दोन तास मराठीमध्ये फक्त मुलांना वाचन करून दाखवावं, बाकी आमची काही अपेक्षा नाही. एकीकडे आपण मराठी भाषा जगली पाहिजे ह्याच्यासाठी भाषण करत असतो. कुसुमाग्रज प्रतिष्ठान एवढं काम करतं मराठी भाषेसाठी, पण इथे बसलेली किती लोकांची नातवंड मराठी मीडियमला आहे त्यांनी हात वर करावा. एक, दोन, तीन, चार, पाच. नातवंड मुलांचं नाही विचारायचं आहे, मुलं सगळी गेली मराठी मीडियममध्ये. एक बघा, अडीचशे लोकांचा हा ऑडिटोरियम आहे, मागे उभे राहिलेल्यांचा विषयच नाही. अडीचशे लोकांमध्ये दहा लोकांचीही नातवंड आज मराठी मीडियममध्ये शिकत नाही आहेत. ह्याच्यात गैर नाही, माझी मी स्वतः इंग्लिश मीडियममध्ये शिकले, त्याच्यामुळे मी कधीच असं म्हणत नाही की तुमची मुलं मराठी मीडियममध्ये घेतली पाहिजेत. तो अधिकार मला नाही, तो फक्त आर आर पाटलांना होता, आम्हाला कोणाला नाही. कारण का आर आर आबांनी मुलं होती ती मराठी मीडियममध्ये. पण जेव्हा आपण मराठी भाषेबद्दल बोलतो तेव्हा मराठी भाषेसाठी जरी आपली इंग्रजी माध्यमात आपली मुलं शिकत असली तरी मराठी भाषेसाठी आपण आणखीन काय करू शकतो. आपल्याला आठवत असेल चायनामध्ये मॅन्डरिनसाठी कंपल्सरी करण्यासाठी त्यांना खूप मोठा उपक्रम करायला लागला, कारण एक मोठी जनरेशन सिंगापूरमध्ये आणि त्या भागात गेली ज्यांना मॅन्डरिन येतच नाही. त्यांना मोठा उपक्रम केला घरा, आणि कुठलीही तुमची मातृभाषा असेल ती बोला, माझा काही आग्रह नाही. तुम्हाला जी मातृभाषा तुमच्या घरामध्ये, राज्यामध्ये, देशात चालली असेल, पण मुलांना घरातल्या मातृभाषा ही आलीच पाहिजे. आईवर पण प्रेम करा, मावशीवर पण प्रेम करा, पण आईवर प्रेम हे असलंच पाहिजे. आणि मग मराठी भाषा किंवा हे शिक्षक किंवा हे रिटायर लोक, तुम्हाला सगळ्यांना वाचनाची आवड आहे. आप वर्तमानपत्र तुम्ही रोज वाचत असाल. नवीन पिढीला विचारा वर्तमानपत्र वाचतात का, ते म्हणले हा दोन तीन दिवसापूर्वी चाललं होतं. दोन तीन दिवसांनी वर्तमानपत्र रोज वाचायचं असतं. आणि त्यांना विचारलं तर ते म्हणतात आम्ही फोनवर व्हॉट्सॲपवर बघितलं. म्हटलं काय वाचलं रे? नाही नाही हेडलाईन वाचली ना, हेडलाईनमधून तुला आतलं कळलं काय आहे. पण वाचनाची जी संस्कृती घरांमध्ये होती ती दुर्दैवाने मोबाईलमुळे पूर्णपणे नष्ट झाली. अनेक इथेही लोक असतील ज्यांनी कोविडनंतर वर्तमानपत्र घरात बंद केलं असेल, बरोबर आहे ना? होतात अशा गोष्टी होतात समाजामध्ये, कारण प्रत्येकजण ऑनलाईन वाचतं आता. पण ऑनलाईन वाचण्यामध्ये मराठी भाषा, त्याचं वाचन, त्याच्यातून होणारे कुटुंबातले संस्कार, या सगळ्याचा खूप गांभीर्याने विचार केला पाहिजे. नुसतं डिपार्टमेंट काढून प्रश्न सुटत नाही. किंवा महाराष्ट्र दिन किंवा मराठी भाषा दिन एक दिवस साजरा करून आपले प्रश्न सुटणार नाही आहेत. तीनशे पासष्ट दिवस मग ही सगळे जे आपले सुशिक्षित लोक आहेत, एवढं टॅलेंट पूल आहे, त्यांचा वेळ का नाही सरकारने घ्यावा आणि पार्ट टाईम करावं, म्हणजे प्रत्येकाला एक ऑप्शन द्यावं. आणि माझं म्हणणं आहे की भारतामध्ये जे साठीच्या पुढचे जे लोक आहेत, म्हणजे आमच्या घरामध्ये रिटायरमेंट हा शब्दच चालत नाही, कारण का रिटायर म्हटलं की ते विचारतात कुणाबद्दल बोलताय, त्यांच्याबद्दल तर हिंमतच नाही आमची घरात बोलायची. कारण आणि आज ते एवढे कष्ट का करू शकतात, ते कष्ट एवढ्यासाठीच करू शकतात कारण का त्यांच्या मनात एक मोठी जिद्द आहे जी तुमच्या प्रत्येकामध्ये आहे. ते मी त्यांना नेहमी चिडवते, म्हटलं तुमच्या आईने तुम्हाला काय जेवायला घातलं देवालाच ठाऊक, सगळी बहीण भावंडीच आहेत. पण त्यामुळे ही जिद्द जी आहे, आणि त्यांना ना मी पवार साहेबांचा एक गुण सांगून माझं भाषण संपवणार आहे, त्यांना अपयशाची भीती वाटत नाही. ते अप आप आध्या वेळी बऱ्याच वेळी काय होतं, लोक अपयशाला घाबरून म्हणतात नको, रिस्क नको घ्यायला. ती रिस्क नसते. काय मक्ता घेतलाय का सगळ्यांनी की दरवेळीच आपल्याला प्रत्येक गोष्टीत यश आलंच पाहिजे. यश आणि अपयश हे प्रत्येकाच्या आयुष्यात येतं, ते त्यांच्याही आयुष्यात, आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात आलं. म्हणून अपयश येईल म्हणून मला ही कृती करायची नाही. आता मागच्या वर्षी आमच्याकडे काय होतं, पक्ष नेला होता, चिन्ह नेलं होतं, आमदार, खासदार, ग्रामपंचायत, जे जे म्हणजे साखर कारखाने, दूध संघ, सगळं सगळं घेऊन गेले होते. काही नव्हतं, फकीरासारखे आम्ही फिरत होतो सगळीकडे. इमॅजिन, मला आणि अमोलदादांना माहिती नव्हतं आम्ही कुठल्या चिन्हावर लढणार. म्हणजे मी विचार करतो ते मी काय घेऊ, अमोलदादा म्हणायचा तुम्ही कपबशी घ्या. म्हटलं तू काय घेणार मग? म्हटलं मी विचार करतोय आता दुसरं काय मिळेल, कपाट मिळेल, पंखा मिळेल, जे मिळेल ते मागू, बघू काय करायचं. अशी आमच्या आमच्या दोघांमध्ये चर्चा व्हायची, माझी आणि अमोल कोल्हेंमध्ये. हे भाग्य माझ्या पांडुरंगाची इच्छा की माझ्या पांडुरंगाने माझ्या पदरात काय टाकलं तर तुतारी वाजवणारा माणूस. तुतारी कधी वाजते? तुतारी जेव्हा काहीतरी शुभ असतं तेव्हाच वाजते. नवीन काम करताना तुतारी वाजते, लग्नामध्ये तुतारी वाजते, संस्थेमध्ये काहीतरी नवीन कॉलेज सुरू होतं तेव्हाही तुतारीच वाजते, जेव्हा औषधाच्या दुकानाचं उद्घाटन होतं तेव्हाही तुतारीच वाजते, आणि जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी युद्ध पुकारलं तेव्हाही तुतारीच वाजली होती. त्यामुळे तुम्ही बघा, या योगायोग असेल पण आज आमच्या आयुष्याचं वास्तव आहे की तुतारी वाजवणारा माणूस हे आमचं वास्तव आहे. हे वास्तव असलं तरी पुराणी लढाई मी नाही सोडलेली आहे. कोर्टाची एकदा पायरी चढू नये असं लोक म्हणतात, मी तर सुप्रीम कोर्टाची चढून बसले. आणि आता काय झालं, I have tasted blood. त्याच्यामुळे सुप्रीम कोर्टात नाही गेलं ना तर थोड्या दिवसांनी कसं होतं, अरे लढलोच नाही, गेलोच नाही. कारण आता लढाई ही नैतिकतेची आहे. ज्या पद्धतीने अदृश्य शक्तीने पक्ष आणि चिन्ह काढून घेतला त्याच्या विरोधातली ही लढाई आहे. हे यश मिळालं मग लोक मला म्हणतात कशाला ते पुराणं चिन्ह पाहिजे. चिन्ह पाहिजे म्हणून मी लढत नाहीये, ही लढाई मी नैतिकतेची आहे. ज्या माणसाने पक्ष स्थापन केला तो त्यालाच मिळाला पाहिजे, त्याच्यासाठी ही लढाई चालली. आणि आमच्यावर जो अन्याय झाला, उद्धवजींवर जो अन्याय झालाय तो दुसऱ्यावर अदृश्य शक्तीने करू नये ह्याच्यासाठी ही लढाई. आमची लढाई नाहीच आहे. आणि पक्ष, मी अनेक वेळा हे बोललेले, पक्षचिन्ह मागितलं असतं तर दिलं असतं. कशाला माझ्या आई वडिलांनी मला शिकवलं, जे कोणी काय मागितलं असतं ना सगळी राजी खुशी दिलं असतं. मी मगाशी कोणाजी मामांना पण म्हणाले, मला ते ऑफिसचं काहीतरी म्हणत होते, म्हटलं जाऊ द्या ना, कशाला लढत बसता. आपल्याला देवाने मेंदू दिलाय, हातपाय हलवतात, सगळं चालतं, ऑल फॅकल्टीज आर वर्किंग. आपण शून्यातून आपलं विश्व उभं राहू. आणि ते जे ऑफिस आपल्या पक्षाचं बनवू ना, ते पक्षाचं नसेल, नाशिककरांचं असेल. प्रत्येक महिलेला वाटेल की माझी जर माहेर नाशिकमध्ये कुठे तर ते आपल्या पक्षाचं ऑफिस असेल. कुठल्याही महिलेला, पुरुषाला वाटेल की नाही बाबा कुठेतरी दोन मिनिटं जावं, बघूया जगात काय चाललंय, तर ते राष्ट्रवादी. वास्तू बनवणं खूप सोपं असतं, पण त्या वास्तूमध्ये होणारे संस्कार आणि काम ह्याला जास्त महत्त्व असतं. त्यामुळे मी काय अशी लढत बसणार नाही आहे. मी लढाई पक्ष आणि चिन्हाची नैतिकतेसाठी करीन, पण प्रॉपर्टीवर भांडत नाही बसणार. त्याच्यात काय मजा आहे. आणि मी तुम्हाला सांगते की ही मटेरियलिस्टिक वर्ल्ड आहे. खाली हात आएंगे आणि खाली हात जाएंगे. ती बिल्डिंग घेऊन जाणार आहे का मी वर?
असल्या सगळ्या गोष्टी आणि कृतीमध्ये माझं मनच अडकत नाही. आणि एक गोष्ट कळली आहे, ताकद नेत्यांमध्ये नसते. या इलेक्शननी दाखवून दिलं, पैसा, सत्ता, नेते ह्यांच्यात ताकद नाही आहे. ताकद ह्या देशातली, ह्या देशातल्या सर्वसामान्य मायबाप जनता ह्या देशाची ताकद आहे, कुठलाही नेता ताकद नाही. आणि जर ती ताकद असती तर मी अमोलदादा भगरे सर निवडूनच आलो नसतो. त्याच्यामुळे ही लढाई आपण त्या वास्तू वास्तूमध्ये वेळ वायाच घालवू नका. आपला जो वेळ आहे तो चांगल्या कामातच गेला पाहिजे आणि ते वेळेचं मॅनेजमेंट आणि स्वतःवरचा एक आत्मविश्वास की मी हे करू शकते. मला तो आत्मविश्वास नव्हता पण, आणि तो अनेक वेळा आपल्याला वाटतं बाई त्यांना जमते, आपल्याला कसं जमेल, अरे मला जमू शकतं ना ते कुणालाही जमू शकतं. तर कारण असं की मी आयुष्यात कधी कुणाशी भांडलेच नाही हो, कधी वेळच नाही आली भांडायची. एकतर आई वडिलांना एकुलती एक आणि पवारांकडे मी सगळ्यात लहान, त्याच्यामुळे हँड्स मी डाऊन, काही विषयच नव्हता काही मागायचा किंवा खायचा. त्यामुळे मी कधी कुणाशी भांडलेच नाही. जे भांडण केलं ते डायरेक्ट सुप्रीम कोर्टातच सुरू केलं. त्याच्यामुळे जर मी सुप्रीम कोर्टात लढाई लढू शकते तर या देशातली कुठलीही महिलाही लढू शकते. म्हणजे माझी आई मला चिडवते कधी कधी, ती म्हणली मला आश्चर्य वाटतं तू युक्तिवाद करते, तुला घरी कधी भांडताच आलं नाही, भांडायची वेळ आली की रडायची, त्याच्यामुळे तुला कसं काय शिकली? म्हटलं समय समय में बहुत बडी ताकद आहे. आणि जेव्हा जबाबदारी पडते ना, पाण्यात पडल्यात येतो. त्याच्यामुळे तुम्ही अजिबात ह्या गोष्टीच्या, आणि मी वास्तव ते जगते. आपली स्वप्न मोठी असावी पण इतकीही मोठी नसावी की त्याच्यासाठी चुकीचा रस्ता घ्यावा लागतो. त्याच्यामुळे आपण चादर बघूनच स्वप्न बघावी आणि ती मापात स्वप्न बघितली ना तर काही प्रॉब्लेम येत नाही. आणि समाधान कशात असावं, जे समाधान एखाद्याला देण्यात आहे ना ते ओरबाडून घेण्यात नाही आहे. त्यामुळे देतानाच्या माणसाच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे त्याच्यानंतर जर घेतलं आणि त्यानंतर किती वेळा तुम्ही नंतर काय बोलला तरी तो घाव आयुष्यभर तसाच राहतो. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे आदरणीय पवार साहेबांवर जे पिंगळे सरांनी लिहिलेलं पुस्तक आहे त्याच्यात त्यांनी त्यांचे काही अनुभव आहेत आणि पिंगळे सरांमध्ये एक मोठा शायर आहे हे मला आजच कळलं. तर कधीतरी इलेक्शननंतर तुम्ही मला वाटतं तुमचा एक मैफूल ठेवायला लागेल, आम्ही खाली बसून आता नाही, आधी लग्न कोंढाण्याचं, आता पुढचे साठ पासष्ट दिवस थोडासा शायरी ऑन होल्ड.
ठेवू ना, आम्ही लगेच तयार आहे.
साठ पासष्ट दिवस एक लक्ष विधानसभा, आणि त्याच्यानंतर एकदा सरकार आल्यावर आपण असं करू, एक सगळ्या निवडून आलेल्या आमदारांसाठी आणि माननीय आपल्याच विचाराचा मुख्यमंत्र्याच्या समोर तुमचा एक मोठा कार्यक्रम ठेवू शाही, आणि त्याला आपण जावेद साहेबांना पण बोलू
नाही नाही, प्रत्येक प्रत्येक लेखामध्ये ना साहेबांच्या दोन दोन शेर आहे प्रत्येक.
आणि आपण जावेद साहेबांना पण बोलू, ते पण आपल्याच विचाराचे आहेत. आणि तुम्ही सलीम साहेबांचा पण उल्लेख केला, त्यांनाही बोलू. फार गर्दी होईल अशा कार्यक्रमाला, जागेची अडचण होईल. पण आज एक अतिशय कौटुंबिक कार्यक्रम आज इथे झाला, याबद्दल मी संस्थेचे आणि सगळ्या आयोजकांचे मनपूर्वक आभार मानते. खरंच आदरणीय पवार साहेबांचं भाग्य की <coughs> त्यांचा हा जो गोतावळा तुम्ही सगळे आहात, हीच आदरणीय पवार साहेबांची ताकद आहे. मी काय वारसा वारसा असे शब्द वापरत नाही, पण जी प्रेमाची आदरणीय पवार साहेबांची नाती आहेत ती पुढे जपण्याची <coughs> जबाबदारी ही आयुष्यभर माझ्या श्वासात श्वास आहे, तेव्हा ती प्रेमाने आणि आदराने मी नक्की पाळीन, एवढाच तुम्हाला शब्द देऊन आपली रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आघाडी.